आज आपल्याला माहित आहे चौदा गावाचं शिष्टमंडळ येऊन मला भेटून गेलेलं आहे चौदा गावामध्ये गेली दहा वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करत आहे जेव्हा चौदा गाव बाहेर काढायची होती तेव्हाही मी त्यांच्यासोबत होती आम्ही नागपूर अधिवेशनात मोर्चा घेऊन गे गेलो होतो दोन बस भरून तेव्हा आमचे स्वर्गीय आर आर पाटील साहेब त्या मोर्चाला समोर होऊन त्यांना त्यांनी आर आर पाटलांनी मदत केली होती आता सुद्धा या लोक माझ्या सतत संपर्कात आहेत आता त्या गावाचा विकास जवळजवळ आमचे या प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्राचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पीडब्ल्यू टीच्या माध्यमातून पस्तीस कोटीचे रस्ते केलेले जवळजवळ आणि खासदार आपला शिंदे त्यांनी तिथे मदत आहे पाण्याची व्यवस्था झालेली आहे लोकसंख्या कमी आहे एक वॉर्डची लोकसंख्या आहे इतके साठ हजार कोटीनं पन्नास हजार कोटीची बातमी जी पसरवली जाते ही धंद्यात खोटी बातमी आहे जे इतक्या लोकसंख्या कमी असणाऱ्या गावांना एवढा पैसा कशाला लागणार आहे पहिली गोष्ट आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन इथे जे सांगितलं जातं की आम्ही गावं काढू मी माननीय मुख्यमंत्र्यांना गेल्या दोन हप्त्यापूर्वीच एक पत्र दिलेलं आहे की चौदा गावं दत्तक म्हणून महाराष्ट्र शासनाने घ्यावी जेणेकरून या आमच्या पालिकेवर पण बोजा होणार नाही आणि जे काही मदत लागेल छोटी मोठी ती पालिकाही करेल आणि इतर जे खाती आहे डिपार्टमेंट आहेत तेही मदत करत आहे जसं पीडब्ल्यूटीने केल्यामुळे आज रस्ते आपण जा जरा त्या गावात जा रस्ते कुठपर्यंत झालेत बघा ना पहिला काय अवस्था होती पहिला पालकमंत्री होते गावं आमच्याच कडे होती त्यावेळी का सुधारणा केली नाही आपण आज चौदा गावं का घ्यायची नाहीत ते गरीब भाऊ आहेत प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या जमिनी पण काही रेल्वेला गेल्या आहेत काही प्रकल्पामध्ये गेलेले आहेत ते भूमिपुत्र आहेत इथले म्हणून का त्यांना सुविधा द्यायची नाही का महापालिकेवर बोजा पडणारच नाही आहे शासनच हा बोजा उचलेल आणि स्वतः उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी साठका सत्तर कोटीची तिथे जाहीर केलेलं आहे आणि पहिला हप्ता आलेला आहे मंजूर होऊन यायचं आहे आणि चौदा गावं घेतली तर त्या गावांना सुद्धा त्या लोकांना सुद्धा रोजगाराचा शिक्षणाचा आरोग्याचा सगळ्याचा अधिकार आहे मला लोकांनी टोल केली की तुम्ही घ्या गावं तुम्ही सुद्धा आम्ही घेतलं ना दिवाळा गाव ज्या गावामध्ये कधी कोणी पंचवीस वर्ष इथे असताना एक वीट द्यायला लावली त्या गावामध्ये बघा जात तुम्ही रस्ते पाणी लाईट शाळा कॉम्प्युटर क्लासेस सिनियर सिटीजन मार्केट सगळं केलं की त्यांच्या गावाला जशी जशी बैली देवय बेताळ आहे सगळ्या वस्तू सुधारवल्या ना गाव दत्तक घेऊन चौदा गावामध्ये जवळजवळ आता सुद्धा आम्ही आम्ही मंदिर असेल का असेल तिथे काही मदत असेल मुलांना असेल कोविड काळामध्ये मी कितीतरी लोकांना इथे ऍडमिट केले कितीतरी लोकांना आम्ही जाणू खात्यात चौदा गावाच्या लोकांना इथे नोकऱ्या दिलेल्या आहेत हे चौदा गाव पहिल्यापासून आपल्याकडे जवळजवळ समाविष्ट झाले नव्हते तरी झाल्यासारखे आपण काम करतो आज माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही बोललेलो हो। आहोत आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की चौदा गाव काढायची नाहीत आणि मुख्यमंत्री साहेब पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांचं स्वप्न आहे कि गावखेडी ही सुद्धा शहराप्रमाणे चांगली झाली पाहिजे त्या मुलांना पण शिक्षण आणि रोजगार मिळाला पाहिजे महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे बचत गटाच्या माध्यमातून तिथे वेगवेगळे स्वरोजगार हे आले पाहिजेत त्यांच्या भरपूर जागा आहे तिथे आपण चांगले स्वरोजगार निर्माण करू शकतो हस्तकलेचे म्हणा अं तुमच्या शाळा कॉलेज करू शकतो अनेक विद्यार्थी मोठ्या मोठ्या वेगवेगळे कोर्स करू शकतो त्या लोकांना तिथे रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो गावालांना ज्या अतिक्रमण झालेल्या जमिनी आहेत त्या काढू शकतो गुरुचरणाच्या जमिनी आहेत प्रॉपर्ट टॅक्स ते भरतील आपल्या अंगावर काही पडत नाही पण एक पपकोंडा करायचा विरोधात आणि ती कशी गाव चांगली नाहीत आपल्याला की आपण घेतल्यावर किती पालिकेवर बोजा होईल ओ इथे तरी पालिका लुटून खाल्लीस ना नाही खाल्ली कोणी साक्षीदार आहे ना मी इथे पस्तीस वर्ष मी त्या राजकारणात काम करते एकेकाच्या एक नावानिशी सांगेन कोणी कोणी पालिका कशी कशी लुटली ती आणि आतापर्यंत कशी लुटत आहेत ती या ग्रामस्थांना सुख सुविधा मिळाल्या तर काय फरक पडणार आहे कशी कोण चौदा गावं का काढते मी पण बघते मी पण त्या ग्रामस्थांच्या मागे उभी राहणार आहे पूर्वीही होती आताही उभी राहणार आहे त्यांच्याकडे मंत्री समर्थकांच त्यांच्याकडे मंत्री त्यांनी करावी चांगली महानगरपालिका द्यावी त्यांना सर्वात सुख सुविधा द्याव्या ते काय एका नव्या मुंबईचे मंत्री नाहीत महाराष्ट्राचे मंत्री आहेत त्यांनी सगळीकडे काम केलं पाहिजे त्यांनी करावी ना महानगरपालिका करा नगरपालिका करा पण त्यांना सुविधा द्या मी त्यांच्या मागे उभी आहे